आता शिंदेचा २ दगडींवर पाय. पवार फडणवीस दोघांनी ओळखलं. कोकाटेंचं खातं बदललं, मुंडेंचं मंत्रिपद गेलं, पण शिंदेंनी एकाच्याही मानेवर सुरी येऊ दिली नाही. धडपड म्हणा किंवा गनिमी खेळ, शिंदे लईच रिस्की डाव खेळतात. इकडे पवार, इकडे फडणवीस. दोन्हीकडे संबंध टिकून वेळेनुसार फक्त तराजू बदलतील. नेमकं घडलंय का? आधी धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागल्यानंतर माणिकराव कोकाटे यांचं खातं बदलावं लागलं. अजित पवार गटातील २ मंत्र्यांवर असे गडा आले, पण शिंदे गटातील वादग्रस्त मंत्री मात्र बचावले. आपल्या मंत्र्यांचा बचाव करण्यास शिंदे यांना यश आलंय असं आता म्हटलं जाते. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या खोलीत नोटांनी भरलेली बॅग दिसत असल्याचा कथित व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यांना प्राप्तकर विभागाची नोटीस मिळाल्यानेही ते चर्चेत आले होते. योगेश कदम यांच्या आईच्या नावे परवाना असलेल्या मुंबईतील बारमध्ये मुली नाचवल्या जात असल्याचे आणि या बारवर पोलिसांनी धाड टाकल्याचे पुरावे विरोधकांनी समोर आणले होते. त्यामुळे विरोधी पक्षाने वादग्रस्त मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. शिंदे यांनी 2 दिवसांपूर्वीच्या दिल्ली दौऱ्यात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेऊन आपल्या मंत्र्यांची बाजू मांडून त्यांना अभय मिळवून दिल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांच्याप्रमाणे शिरसाट आणि कदम यांच्यावर कारवाई होऊ शकली नाही, अशी आतली माहिती. कोकाटे यांचे खाते बदलण्याचा निर्णय अजित पवार गटातील नेत्यांनी आपसात चर्चा करून घेतली आणि तो मुख्यमंत्र्यांना कळवला. मात्र शिंदेंच्या वादग्रस्त मंत्र्यांबाबत अशी चर्चा शिंदे गटात झाली नाही. संभाव्य कारवाई टाळण्यासाठी संजय शिरसाट आणि योगेश कदम हे सर्वस्वी शिंदेंवर विसंबून होते. कोकाटे, शिरसाट आणि कदम यांच्यावर एकाच वेळी कारवाई अपेक्षित होती. मात्र शिंदे यांच्या दिल्ली भेटीनंतर शिरसाट आणि कदम यांच्यावरील कारवाई मागे पडल्याचं चित्र आहे. त्यामुळे एकीकडे एकनाथ शिंदेंनी आपल्या मंत्र्यांना तारलं असताना दुसरीकडे अजित पवारांनी मात्र अवघ्या 7 महिन्याच्या महायुतीच्या सत्ताकाळात 2 मंत्र्यांची गच्छंती केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागली. यातून हे समजून येते की एकनाथ शिंदे त्यांची बार्गेनिंग पॉवर कुठे कशी वापरतात आणि किती रिस्की डाव खेळतात. शिरसाट, कदम, संदीपान भुमरे, दादा भुसे अनेकांच्या गळ्यावरती सुरी आलेली होती. मात्र तरीसुद्धा एकनाथ शिंदेंनी हम सब देख लेंगे या विश्वासावरती विश्वास दाखवत ते उभे राहिले. आजही एकनाथ शिंदे यांच्या शब्दावरती मंत्री सरेंडर करायला तयार होतात. निवडणुका असो किंवा मग कॅबिनेटची बैठक असो, बहिष्कार घालण्याची भाषा करतात आणि वेळोप्रसंगी स्वतंत्र होण्याची. इतकी डेअरिंग अजित पवारांच्या पक्षातील आमदार मंत्री दाखवत नाही हे विशेष. आत्ताच्या घडीला शिंदे गट आणि शरद पवार यांचंही सख्य लपून राहिलेलं नाहीये. शरद पवारांसोबत सुद्धा एकनाथ शिंदे आपले संबंध मेंटेन करून येत आणि जिकडे रवींद्र चव्हाण असो किंवा मग गणेश नाईक असो, हे ठाणे आणि कल्याणमध्ये शिंदेंना थोपवण्याची तयारी करत होते. शिंदे फुटतील फुटतील या चर्चा होऊ लागल्या आणि शिंदेंना संपवण्याचा कट रचला जात होता. तिथे आता शिंदेंनी भाजपला पुन्हा गुडघ्यावर आणले आणि मुंबई महानगरपालिका किंवा पुढच्या आगामी निवडणुकांसाठी युती करण्यासाठी बांधील ठेवल्याच्या चर्चा होऊ लागल्यात.
एकनाथ शिंदेंना तुम्ही काहीही म्हणा, ते वारंवार दिल्ली जात असू द्यात किंवा वारंवार गृहमंत्री अमित शहांना भेटू द्यात, परंतु ते त्यांच्या पक्षाच्या नेत्यांच्या मागे ठाम उभे असलेले दिसतात. तुलनेत अजित पवार मात्र अत्यंत कमी वेळा दिल्लीवारी करतात. दिल्लीतील भाजपच्या बड्या नेत्यांसोबतही त्यांच्या भेटीगाठी क्वचितच दिसतात. जेवढ्या भाजप नेत्यांसोबतच एकनाथ शिंदेंची मैत्री घट्ट दिसते, तेवढी अजित पवारांची दिसून येत नाही. सरकारच्या सुरुवातीच्याच काळात मंत्री धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यांच्या रूपाने महायुतीत पहिल्या मंत्र्यांची विकेट पडताना दिसली. त्यानंतर आता पुन्हा विधिमंडळात रम्मी खेळण्याच्या वादातून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना कृषीसारखं महत्त्वाचं खातं सोडून क्रीडा खात्यावर समाधान मानावं लागलं आहे. अजित पवार आपल्या दोन्हीही मंत्र्यांची गच्छंती होताना रोखू शकले नाही. त्यातल्या त्यात धनंजय मुंडेचे प्रकरण तर खूपच संतापजनक आणि अधिक गंभीर होतं. दुसरीकडे एकनाथ शिंदे मात्र अजित पवारांपेक्षा उजवे ठरले. शिंदे गटातील संजय शिरसाट सुरुवातीला विट्स हॉटेल कमी किमतीत पदरी पाडून घेताना अडकले. नंतर त्यांच्या पैशांनी भरलेल्या बॅगेसोबतचा व्हिडिओ व्हायरल झाला. दुसरे संजय गायकवाड यांनी विधिमंडळाच्या कॅन्टीनमध्ये कर्मचाऱ्याला केलेली वेधक मारहाण. तिसरं म्हणजे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावे असलेला डान्स बारचं परमिट आणि त्यावरून पेटलेलं राजकारण. या सर्वांच्या बाबतीत ना एकनाथ शिंदेंनी कारवाई केली ना मुख्यमंत्र्यांकडून कारवाई होऊ दिली आणि त्यातच एकनाथ शिंदेंनी बाजी मारली. आपण काहीही केलं तरी आपला नेता आपल्या केसालाही धक्का लागू देत नाही, असा मेसेज त्यांच्या नेत्यांपर्यंत पोहोचवला. एकनाथ शिंदे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे अत्यंत मैत्रीपूर्ण संबंध आहेत. या संबंधांच्या जोरावरच त्यांनी आपल्या नेत्यांना वाचवल्याची चर्चा होते. सूत्रांच्या माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिंदे गटाच्या मंत्र्यांवरती कारवाईसाठी सकारात्मक होते, परंतु शिंदेंनी दिल्लीत आपलं वजन वाढवलं, वजन दाखवलं. अमित शहांची भेट घेऊन फडणवीसांवर दबाव आणत आपल्या नेत्यांना कारवाईपासून रोखल्याच्या चर्चा झाल्या. दुसरीकडे अजित पवार आपल्या जुन्या भिडूला पुन्हा मंत्रिमंडळात आणण्यासाठी आग्रही असले तरी मुख्यमंत्री फडणवीस त्यांचा गेम जमू देत नसल्याची चर्चा. अजित पवार धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात आणण्यासाठी आग्रहाची चर्चा. कृषी खात्यात झालेल्या घोटाळ्याबाबत त्यांना क्लीन चिट मिळाल्यामुळे मुंडेंच्याही आशा पल्लवित झाल्यात. धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची 3 वेळा भेट घेतल्यानं त्यांचा मंत्रिमंडळात समावेश होणार अशा बातम्या येऊ लागल्या, परंतु त्याला आता खुद्द फडणवीस यांनीच पूर्णविराम दिलाय. धनंजय मुंडे यांनी माझी 3 वेळेस भेट घेतली. तिन्ही वेळेस विविध विषयांवर आमच्या चर्चा झाली. त्यांच्याशी मंत्रिपदाबाबत किंवा मंत्रिपदाबाबत कोणतीही चर्चा झाली नाही. धनंजय मुंडे यांच्या स्तरावर मंत्रिमंडळाची चर्चा होत नाही. मी अजित पवार आणि शिंदे यांच्याशी मंत्रिमंडळाविषयी चर्चा करतो. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या या प्रतिक्रियेमुळे सध्या तरी धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता फारच कमी आहे. आणि दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी मात्र आपली ताकद वापरून तिकडे रायगडचं पालकमंत्रीपद रोखलंय. तिथे अदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देऊ केलं होतं. आजही रायगड हा जिल्हा जो आहे तो पालकमंत्रीपदाविणास आहे. इकडे नाशिकमधलं सुद्धा पालकमंत्रीपद रोखण्यामध्ये एकनाथ शिंदेंनी सरशी मारली.
म्हणजे जिथे बार्गेनिंग पॉवर वापरायची आहे तिथे एकनाथ शिंदे कसून ताकद लावतात. मग आर किंवा पारची लढाई लढण्याची ताकदसुद्धा एकनाथ शिंदे ठेवतात. ठाणे, कल्याण, मुंबई वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये नगरपरिषदांच्या निवडणुकांमध्ये सगळी घेराबंदी शिंदेभोवतीच लावली जात होती. असं म्हणता येईल की भाजपनं त्यांची पूर्ण निवडणुकीसाठीची ताकद ही शिंदेंना थोपवण्यासाठीच लावली होती. पण खाली नगरपरिषदांच्याच निवडणुका पार पडल्या आणि बातमी फुटली की आता इथून पुढच्या निवडणुका या युती म्हणूनच लढवल्या जातील. ही किमया एकनाथ शिंदेंच्या जोर लावल्यामुळे झाली. या सगळ्या गोष्टी जर बघायच्या ठरल्या तर तुम्हाला काय वाटते? शिंदे जो रिस्की डाव खेळतायत त्यामध्ये ते २ दगडींवर पाय ठेवून बी ऑप्शन म्हणून त्यांच्याकडे शरद पवारही आहेत. शरद पवारांच्या जीवावर ते सत्तेत येऊ शकत नाही, पण शरद पवारांच्या शब्दाखातर अजित पवार पुन्हा शरद पवारांकडे येऊ शकतात. ही बाजू ओळखली आणि इतिहास सांगता आणि भविष्यही सांगतं की भाजप बहुमतावर किंवा एखादी सत्ता महाराष्ट्रात स्थापन करू शकत नाही. त्यामुळे कितीही नाही म्हटलं तरी घटक पक्षांशिवाय सध्याच्या घडीला भाजपला सर नाहीये. त्यामुळे या दोन्ही गोष्टी लक्षात घेतल्या तर शिंदे म्हणतील तिथे काही काळासाठी का होईना भाजपला झुकावं लागेल का, की चालू चालू फक्त आणि फक्त फडणवीस शिंदेचा जोपर्यंत खेळ चाललाय तोपर्यंत चालू देतील आणि वेळोप्रसंगी अख्खा खेळच पालटवतील, असं काही घडेल का? कमेंट करा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.